हा गायकवाड साहेब तुम्ही सोलापूर वंचित कडनं उमेदवारी भरलेला आहे वंचित उमेदवार आहेत आता सोलापूर साठी काय म्हणून तुम्ही आता सोलापूरकरांना आवाहन करणार आणि मत मागण्यासाठी काय मुख्य मागण्या सो, सोलापूरकरांच्या समस्या मांडणार मुद्दे फार बेसिक आहेत मूलभूत ज्या गरजा आहेत रोटी कपडा आणि मकान या मूलभूत गरजा सोलापूर जिल्ह्याला आतापर्यंत कमी पडल्यात हे शोकांतिक आहे त्यात इथलं पाण्याचा प्रश्न झाला इतकं रो, इथं रोजगारीचा प्रश्न झाला रो रोजगार नाही आहे इथल्या यंग पोरांना इथून बऱ्यापैकी ब्रेन ड्रेन ह्युमन रिसोर्सेसचं ड्रेन होतोय पुणे मुंबईसारख्या ठिकाणी तर इथे सोलापूरला विकास करायचा ह्या दृष्टिकोनातनं मी इथं तुमच्यासमोर उभा आहे मान्य बाळासाहेबांनी मला ही संधी दिली इथं उभारण्याची आणि का उभारायचं आहे इतके मोठे मोठे आता मला आत विचारण्यात आलं की बाबा इतके मोठे मोठे प्रस्थापित लोक आहेत त्यांच्यामध्ये तुम्ही आलात तुम्हाला कसं वाटतं याबद्दल मी म्हटलं त्याच्यामध्ये मला काय वाटतं ह्याच्यापेक्षा माझी नीतिमत्ता जी आहे त्याची लढाई आहे आणि मला असं वाटतं की जनतेला आता सध्याला गरज आहे काहीतरी वेगळं असण्याची आणि ते वेगळे आम्ही आहोत वंचित बहुजन आघाडी आणि आम्ही ते वेगळं पण ते विकास ते दृष्टिकोन बाळासाहेबांचं जर तुम्ही बघितलं सोशल इंजिनिअरिंग ह्या गोष्टीवरती फार भर आहे ते सोशल इंजिनिअरिंग पण करू इथले जे वंचित आहेत त्यांना नक्की कुठं ना कुठं स्थान मिळेल येत्या काळात तुम्हाला शास्त्रि प्रमुख लढत कोणाशी असेल आणि किती तोडाल का किंवा काय आमची प्रमुख लढत आता सध्याची जर परिस्थिती बघितली तर आता काँग्रेस सोबत पण आहे आणि भाजप सोबत पण आहे पण प्रामुख्याने मुर... भाजपसोबत आहे हे परस्पर लढताना काँग्रेस भाजप एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करताय कसं बघताय याच्याकडे एकदम खालच्या पातळीवरती का होती भाजप आणि काँग्रेस साहेब त्याच्याबद्दल मला मी बघितलं ते पण मला असं वाटतं की आ, मी स्वतः त्या लेव्हलला जाऊ नाही शकत त्यामुळे कमेंट विकासाचे मुद्दे बाजूला राहतात असं वाटत नाही ऑफकोर्स हे जनतेलाही माहिती आहे तुम्हालाही माहिती आहे सगळ्यांना विकासाच्या मुद्द्याबद्दल कोणी काही बोलत नाहीये मी कोण तू कोण ह्याच्यामध्येच चालले आहे बरं जनतेचा कोण विचार करणार ना भाजपची तुमची चीछु मुख्य लढाई म्हणतात तुम्ही गेल्या वेळेस पण भाजपचा भाजपच्या आता प्रकाश आंबेडकर यांनी लढत दिली होती तुम्ही एक आएक लाख सत्तर हजार मतं प्रकाश आंबेडकर यांना पडली होती आणि त्याच्यामुळं काँग्रेसला फटका बसला असं देखील सांगितलं जात आहे तर तुम्ही यावेळेस पण भाजपला म्हणजे टक्कर देण्याच्या नादात भाजपचाच फायदा करून देताय का तुम्ही माझं माझ्याकडे एक उत्तर आहे तुम्हाला सगळ्यांनाच मुळात तुम्ही एक लक्षात घ्या इतिहासात जर बघितलं प्रस्थापित पक्ष जो असतो त्याच्यामध्ये जर एखादा पक्ष त्याची ताकद वाढवत असेल तेव्हा नेहमी नेहमी गणित मांडल्या जातात की बाबा कुणामुळे कोण पडतंय कोण कुणाची बी टेम आहे ह्याच्यामुळे कुणाला फायदा होतो आहे हे सगळे प्रश्न स्वाभाविकही येतातच आणि तुम्ही विचारता त्यात काही गौन नाही आहे हे प्रश्न येतात पण तुम्ही एक लक्षात घ्या नवीन प्र नवीन पक्ष नवीन संघटना नवीन धोरण हे जेव्हा प्रस्थापित लोकांच्यामध्ये जेव्हा जोर पकडायला लागतो जेव्हा त्याची व्यापकता वाढते तेव्हा प्रस्थापित लोकांना त्रास होतो आणि हा नरेटिव्ह बऱ्यापैकी पसरवला जातो की ह्याच्यावर ही बी टीम आहे ती बी टीम आहे तसं काही नाही आहे आम्हाला आमची ताकद वाढवायची आम्हाला आमच्या जनतेसाठी सेवा करायची गेल्या वेळेस पणित शिंदे यांनी निवडणुका झाल्यानंतर असं म्हणजे एक वक्तव्य केलं होतं सोलापूरच्या जनतेने रक्त आणि भक्तची राजनीती अवलंबली आहे म्हणजे रक्त म्हणजे डॉक्टर आंबेडकरांना ओलावर लगावला होता आणि भक्त म्हणजे मोदी भक्तांना असं लोणावर लागावला तर वंचित असू दे किंवा दलित बांधव असू दे भरपूर नाराज झाले होते वर रक्तानी बघता असं कसं म्हटलं तर तुम्ही या वक्तव्याकडे कसं बघता गेल्यावर ते गेल्या वर्षी वर्षीच्या गेल्या वेळेस माझा अजेंडा सिंपल आहे ते बाकीचं राजकारण ह्याच्याबद्दल मी कमेंट करत बसलो ना माझे विकासाचे मुद्दे जे आहेत ज्याच्यावरती माझा फोकस आहे ते कुठेतरी राहून जातील आता यांच्यासोबत कुस्ती खेळायची म्हटल्यावर मी हारेल कारण हे यांच्या कुस्तीच्या पक्कीत संघात कसं तुमचा आता दौरा असेल कसं नियोजन केलेलं आहे सभा कॉर्नर सभा वेळ केव्हापासून बसून सुरू होतील काय अजेंडा वेळ फार कमी आहे तर आम्ही लगेच प्रकाश आंबेडकर यांची सभा वगैरे सोलापूर सव्वीस नंतर नियोजित आहे तारीख नक्की नाही तुम्हाला कळवण्यात येईल सोलापूर मतदारसंघात ते बघूयात सोलापूर मतदारसंघात जे उमेदवार भाजपचे असू दे किंवा काँग्रेसचे असू दे जिथे जिथे प्रचार गेले तिथे मराठा आरक्षणावर मराठा बांधवाने मोठा विरोध केला तुम्हाला विरोध केला तर एक तर परिस्थिती जर तुम्ही बघितली तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की मराठा समाज हा आम्हाला विरोध करणार नाही हे आपल्या सगळ्यांना कळतं तो कॉमन सेन्सचा भाग झाला दुसरी गोष्ट जर तुम्ही गोरगरीब मराठ्यांना जर विचारलं जे इकडे तिकडे मजुरी करतात नोकरी करतात अमुक करतात अमुक करतात त्यांनी एक नरेटिव्ह जो दिलेला आहे तो हा प्रामुख्याने आहे की आमच्यातले जे प्रस्थापित मराठे आहेत ज्यांनी तीस तीस चाळीस चाळीस वर्ष शासन केलं आहे राजकारण केलं आहे सत्तेत आहेत त्यांचं आमच्या गोरगरीब मराठ्यांकडे लक्ष नाही आहे आणि हे नरेटिव्ह सगळ्या मराठा गरीब गोरगरीब कम्युनिटीमध्ये आहे त्यामुळे ते आमच्यासोबत आहेत याबद्दल काही आरक्षणाकडे कसं बघता मराठा आरक्षणाकडं म्हणजे एकीकडं आता वंचितचे उमेदवार जे ओबीसी नेते म्हणून ओळखले जातात माडा लोकसभा मतदारसंघात उभे राहिलेत रमेश बारस्कर ते मराठा आरक्षणाला एक, एक कर विरोध पण करत होते जर तुम्हाला इकडे समर्थन करता प्रकाश आंबेडकर समर्थन करता आणि तिथं विरोध करणाऱ्या उमेदवाराला तुम्ही उमेदवारी दिलेली आहे ओबीसी नेत्याला माड्याला वंचित अगोदर स्पष्ट केलेली आहे ओबीसीच्या आरक्षणाचं ताट वेगळं राहील आणि आरक्षणाचं लातूरच्या हे झालं अगोदर नाही बाळासाहेबांनी आधीच सांगितले की माझ्याकडे फॉर्म्युला आहे ज्याच्यामुळे ओबीसी आरक्षणाला धक्का पोहोचणार नाही मराठ्यांना देता येईल हे लातूरच्या त्यांच्या सभेत काही महिन्यापूर्वी जी झाली होती त्याच्यामध्ये आपण ऐकलं